मुख्यमंत्री परदेशात असताना मोठी खेळी, दिल्लीतून दबाव आणून पालकमंत्री पदाला स्थगिती आणली, संजय राऊत यांचा मोठा दावा. जीबीएस बाधितांना मोठा दिलासा, पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात होणार मोफत उपचार, पालकमंत्री अजित पवार यांची माहिती. हिंगोलीत पालकमंत्र्यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण, जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी योजना यशस्वीपणे राबवण्यास कटिबद्ध नरहरी झिरवळ. छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे शिरसाटांची चर्चा, संजय शिरसाट कायदेशीर पालकमंत्री तर चंद्रकांत खैरेंकडून कौतुकाची चर्चांना उधाण. तुम्हाला डोकं असतं तर एवढे लोक सोडून गेले असते का? तुमच्या पोटपंचीमुळे हे सर्व घडले, गिरीश महाजन यांचा संजय राऊतांवर निशाणा. बगर खाल्ल्याने बारा बावन्न भाविकांना विषबाधा, माहूर शहरातील ठाकूरबुवा यात्रेमधील प्रकार, ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. जीबीएसचा पहिला बळी, पुण्यातील रुग्णांचा सोलापुरात मृत्यू, बाधितांची संख्या त्र्याहत्तर वर, चौदा रुग्णांची प्रकृती मात्र चिंताजनक. हिंगोलीत मांडू तस्कर प्रकरणाचा वन विभागाचा तपास संशयास्पद, प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. गरीबाला गरीब जिल्हा का दिला? हिंगोलीच्या पालकमंत्री पदावरून नरहरी झिरवळ नाराज, म्हणाले मी शासनाला जाब विचारणार आहे. इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लावली ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी, कंगनाने इंदिराजींना खलनायक ठरवणारा चित्रपट काढला, संजय राऊत यांची टीका. शेतकऱ्यांनी बहुपीक पद्धतीचा वापर करून उत्कर्ष साधावा, नांद्रा येथे शेतकरी प्रशिक्षण कृषीभूषण विश्वासराव पाटील यांचे आवाहन. श्रीकृष्ण आश्रम शाळेत वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात, विद्यार्थ्यांनी सादर केला कलाविष्कार नाट्य, नृत्याने वेधून घेतले सर्वांचेच लक्ष. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक अंतर्गत कापूसवाडी येथे पाणलोट रथ यात्रेनिमित्त विविध उपक्रम. घाटनांद्रा बाजारात टोमॅटो पाच रुपये किलो, तर शेतकऱ्यांना खर्चही निघेना, आवक वाढल्याचा परिणाम दहा रुपयांच्या मेथीच्या जुड्या चार.
जय संविधान जय सहकार रॅलीत विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा सहभाग. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त गोवर्धन पतसंस्थेतर्फे रॅली. तळेगाव रुहीचे खडी क्रशर वादाच्या भोवऱ्यात. यंत्रणेकडून मंजूर नामंजुरीचे असे दोन ठराव प्रदूषण नियंत्रण मंडळ पाहणी अहवालात नमूद. मराठा ही आपल्यावर गुण गुणात्मक संस्कार करते, साहित्यिक डॉक्टर दौंड यांचे प्रतिपादन. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही अभिमानाची बाब. आरक्षणासाठी बार्शीत अर्धनग्न उपोषण. जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आनंद काशीद यांचे आंदोलन. अर्धा किलोमीटरवर बस बंद. स्थानकात नेली ढकलत. पंढरीत पोलीस ठाण्यासमोरच वाहतुकीचा अर्धा तास खोळंबा. शाळेत सीसीटीव्ही, डिजिटल क्लासरूम, शुद्ध पाणी, स्व- स्वतंत्र भोजन कक्ष. पोखरापूर येथे नवीन ध्वज ध्वजवंदन स्तंभ उभारणीचे काम मात्र अपूर्ण.